नमस्कार, मी डॉक्टर पंढरी इंगळे. आज या ठिकाणी आमच्या हॉस्पिटलमधून नामदेव जाधव सर हे कुठून आले तुम्ही?
बीडवर.
बीडवरून आले होते. त्यांना ॲक्च्युली AVN होता आणि आताच जवळपास तीन वर्ष तीन महिन्यापूर्वी डायग्नोज झाला. तीन महिन्यापूर्वी त्यांनी एम आर आय केला आणि त्यात त्यांना AVN निघाला.
हा.
एकाला थर्ड स्टेज होती आणि एकाला सेकंड स्टेज होती.
सेकंड.
परंतु सेकंड स्टेज असून सुद्धा त्यांचा पाय शॉर्ट झाला होता. जवळपास पाच ते सहा सेंटीमीटरपर्यंत तो शॉर्ट झाला होता आणि खूप त्रास त्यांना चालताना व्हायचा. आणि या ठिकाणी येऊन त्यांनी पूर्ण सात दिवस अतिशय चांगल्या पद्धतीने ट्रीटमेंट घेतली. त्यांना विचारूया आपण कसं वाटलं. नाव सांगा तुमचं.
माझं नाव नामदेव राम जाधव, राहणार पाडळसिंगी, बीड.
बरं, आणि काय त्रास झाला? अचानक कसा त्रास सुरू झाला तुम्ही?
अचानक एक पाय दुखायला लागला असं पाठीमागून.
एकच पाय दुखायला लागला पाठीमागून खालीपर्यंत आणि खालीपर्यंत पाय गोट्यापर्यंत दुखायला लागला.
नसा. हा. हा, शेवटपर्यंत.
बरं, मग नस लागली म्हणून तुम्ही
मग नंतर हा मला वाटलं ते नस क- दबली असेल वगैरे त्याच्यामुळं.
नस दबली म्हणून. ओके, मग तुम्ही भरपूर ठिकाणी
हा, बऱ्याच जागेवर दाखवलं ते, बरेच दिवस कळालंच नाही काय.
काय आहे ते कळलंच नाही. ओके ओके.
हा.
आणि तुम्ही बहुतेक ड्रायव्हर पण होते, जेसीबीची ड्रायव्हर की करायचे ते.
हा, ड्रायव्हर बस चालायचे. हा.
हां, बरं, मग
मग नंतर हळूहळू ते जॉईंट घासा लागले.
बरं आवाज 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 यायला लागला हातून.
आवाज यायला लागला कटकट.
बरं, मग
मग नंतर अं, बीडला दाखवलं ते, त्यांनी ते खुब्याचा एम आर करायचा तर इकडं पाठीमागचा सांगितलं. हा, लवकर मग.
लंबरचाच केला, लवकर समजत नाही कारण की ऍक्च्युअली लंबरच असं वाटतं की कंबरेचंच दुखणं आहे, परंतु हे दुखणं एव्हीएनचं खूप कठीण असतं लवकर समजण्यासाठी आणि जेवढं लवकर डायग्नोस होईल तेवढं लवकर उपचार आपल्याला मिळायला सुरुवात होते.
हा. हा, त्यांना म्हणलो होतो मी खुब्यात इकडं दुखत आहे, त्यांनी ते चुकीचं सांगितलं.
बरं, परंतु त्यांनी ओके
आणि मग नंतर आता पंधरा वीस दिवस, वीस पंचवीस दिवस झाले त्या संभाजीनगरला एम आर I केलं ते खुब्याचं.
एम आर I केला. ओके, मग तेव्हा कळलं की AVN.
त्यावेळेस कळलं AVN नाही, मग त्यात स्टेज कळाले.
ओके, म्हणजे ऍक्च्युली जर लवकर कळलं असतं त्यांचा पाय शॉर्ट झाला नसता.
हा, एवढं झालं नसतं.
आणि त्याकरता आपण आपल्या आजाराबद्दल जर असे सिम्पटम्स दिसले तुम्हाला, जसं की बा आपल्याला हिप रिजन मध्ये पेन होऊ राहिला, कमरेत पेन होऊ राहिला, खाली नी जॉईंट पर्यंत पेन येऊ राहिला, असे जर सिम्पटम दिसले तर लवकरात लवकर एम आर आय करणं हे खूप अत्यंत महत्वाचं. तो पण हिप जॉईंटचा एम आर आय त्या ठिकाणी महत्वाचा ठरतो. तर मग नंतर तुम्हाला आपला ऍड्रेस कसा मिळाला मग?
नंतर ते वाढतं वाढतं गेलं ते. आता हे शे शेवटची स्टेज झाली.
ओके, मग आपला ऍड्रेस कसा मिळाला तुम्हाला?
Address Instagram वर.
Instagram आपण मिळालो आणि मग तुम्ही लगेच आले.
लगेच आलो, विश्वास बसला.
हा, लगेच आले, विश्वास बसला. आणि आमची ट्रीटमेंट कशी वाटली मग?
व्यवस्थित मस्त वाटलं.
बरं, आता कसं वाटू राहिलं?
आता बरंच म्हणजे पन्नास टक्के कमीच झाले डायरेक्ट.
पन्नास टक्के आराम पडला, पेन वगैरे तर आलाच नाही, मुवमेंट पण चांगला झाल्या, मांडी पण मारते यायला लागली,
त्रास त्रास नाही. हा, आता आल्या आल्या हे पाय असं म्हणजे जास्त हलता हलतच नव्हता.
हलताच नव्हता, आता खूप पद्धतीनं चालून पण आले तुम्ही, चालता फिरणं आलं.
बराच हलतोय. हा. हम्म, चालतोय.
तर या पद्ध असे जे पेशंट असले त्यांना काय सांगाल तुम्ही?
त्या योग्य उपचार घ्यावा आणि यावा इथं सात दिवसात ट्रीटमेंट घेऊन बघावं.
आणि गंगा हॉस्पिटल गंगा हॉस्पिटलला यावं.
हा, Gangai Hospital ला, चिखली येते.
ओके, तर वेळीच निदान होणं खूप महत्वाचं आहे. तरी असे कोणी रुग्ण किंवा नातेवाईक तुमच्या परिवार मित्र परिवार असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जरूर पोहोचवा. तुम्हाला जर हिपचा त्रास होत असेल, नी जॉईंटमध्ये त्रास होत असेल तर लवकरात लवकर डायग्नोज करा आणि AVN वर सर्जरी हा शेवटचा पर्याय नाही, तर योग्य उपचार जर आपल्याला आयुर्वेदिक मिळाले तर निश्चित त्यातून आपण बाहेर पडू शकतो. तरी सर्वांपर्यंत हा व्हिडिओ जरूर शेअर करा. धन्यवाद. जय आयुर्वेद.